हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खूप सुंदर अशी डोला. तर डोला साडी आपल्याला पाहायची आहे आणि न्यू प्रकारची डोला आली आहे. पहा, भरपूर मैत्रिणींना डोला साडी आवडतेच, पण अगदी सुरतला तयार, सुरतवरूनच माल येत असतो आपला. पण पहा, ज्या महिलांना जास्त करून रील पडतात, रीलमध्ये अशी साडी दिसते आणि त्यांची इच्छा असते की सुरतवरूनच साडी मागवावी, काय खूप सुंदर साडी दिसते. तर पहा, खूप सुंदर अशी डोला आली आहे आणि तिच्यावरती पहा खूप सुंदर असं बांधणी पण पॅटर्न आहे हा. आणि तिच्यावरती पहा सुंदर असं अं, हत्ती वगैरे अशा डिझाईन दिसतात की डोली वगैरे असे डिझाईन आहेत. लग्नाची जशी डोली असती, नवरीची मिरवणूक काढताना किंवा तिला मंडपामध्ये घेताना अशी सुंदर प्रिंट असते, तशी या साडीच्या आलेली आहे. मॅडम जवळून दाखवा. तर पहा काय सुंदर आपल्याकडे डोला आणि बांधणी साडी आलेली आहे. तर हा पहा तिच्यामधला कलर अवेलेबल कलर पाहून घ्या आणि साडी हवी असेल तर ऑनलाईन बुक करू शकता. आणि बुकिंग नंबर आहे किंवा मला कॉलिंग नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकोणतीस पासष्ट पंच्याहत्तर. एक साडी वेअर करून दाखवली जाणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ सोडायची नाही, व्हिडिओ कंटिन्यू करायचे. तर हा पहा छान असा पेट्रोल ब्ल्यू कलर किंवा मोरपंखी कलर, सुंदर असा मोरपंखी कलर. मॅडम जवळून दाखवा. खूप सुंदर, खूप अप्रतिम साडी आहे. आणि आपल्याकडे डोला दुसऱ्या प्रकारामध्ये पण डोला आहेत. हा पहा सुंदर असा bottle green colour, colour shade खूप सुंदर आहेत आणि साडी अवेलेबल आहे. अगदी दोन ते तीन हजाराच्या साडीला मागे टाकणारी साडी आहे. खूप सुंदर आहे आणि प्राइस सुद्धा कमी आहे. या साडीची प्राइस असणार आहे ओनली तेराशे रुपये. व्हिडिओ पाहून आले तर तेराशे रुपयाला मिळणार आहे साडी. आणि ज्यांच्या लाईक्स दिसणार आहे त्यांच्यासाठी आणखीन एक ऑफर, खास महिला दिनासाठी ही साडी तुम्हाला मिळणार आहे बाराशे पन्नास मध्ये. तर पहा कलर खूप सुंदर कलर आहे, अगदी बटबटीत. भर भरपूर जणांचं म्हणणं असतं ताई साडी खूप बटबटीत दिसते, नको मला वगैरे, पण मी एक वेअर करून दाखवणार. वेअर केला नादच खुळा साडी दिसते. खूप सुंदर आहे डोला साडी. आणि हिचं जे फॅब्रिक आलंय खूप सॉफ्ट आहे, खूप सुंदर साडी आहे. तर ही पहा, अगदी स्वप्नातली साडी वाटते, खूप स्वप म्हणजे स्वप्नातली असल्यासारखीच साडी आहे. आणि हा जो मला डिझाईन दिसली, प्रिंट दिसली, मला सुद्धा राहवलं नाही, पटकनी माल आपण मागून घेतलाय आणि पहिल्यांदाच आला आपल्या शॉपमध्ये. मी परत नाही म्हणत की रिस्टॉक करते, उगीच काही बोलण्यात पॉईंट नसतो. आपण पहिल्यांदा साडी मागवली, खूप सुंदर आली आहे बांधणी साडी विथ हे असं डिझाईन, डोली डिझाईन, खूप सुंदर अशी साडी आहे. कलर चार्ट अवेलेबल आहे, खूप सारे कलर आहेत.
आणि एकाच मै म्हणजे मैत्रिणींचा ग्रुप जर असेल आणि मैत्रिणी मैत्रिणीमध्ये मिळून जर तुम्हाला अगदी दहा दहा वीस वीस साड्या एकच कलर लागत असेल तरी तो मिळणार आहे. तर हा पहा प्रोफेशनल डिजिटल पॅटर्न, खूप सुंदर साडी आहे आणि साडी वेअर केल्याशिवाय साडी समजणार नाही. खूप सुंदर अशी साडी आहे, लोटस डिझाईन आहे आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे, गोल्डन कलरचे पट्टे दिसत आहेत. खूप सुंदर अशी साडी असणार आहे. साडी जेव्हा सेल होईल तेव्हा मी तुम्हाला खोलून दाखवणारच आहे, तोपर्यंत अगदी जवळून झूम करून पहा. मॅडम दाखवा जवळून पहा, काय सुंदर साडी दिसते. ब्लाऊज पीस सुद्धा पहा, ब्लाऊज पीस असणार आहे ब्रॉकेटमध्ये. आणि हा पहा पदर. आणि आपल्या जर व्हिडिओ, आपल्या जर साड्या आवडत असतील जान्हवी साडी.